जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम येथील दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचे बाजारभाव पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला सोयाचे बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे, आवक आहे चार हजार दोनशे बासष्ट. चण्याचे बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत चार हजार दोनशे ते चार हजार चारशे पंचवीस, आवक आहे एकशे बारा. तुरीचे बाजारभाव पाहूयात. आव बाजारभाव आहेत पाच हजार तीनशे पन्नास ते पाच हजार सहाशे, आवक आहे एक हजार सातशे एकोणावीस. उडीद बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे, आवक आहे त्रेसष्ट. मुगाचे बाजारभाव पाहूयात. चार हजार पाचशे ते पाच हजार, आवक दोन. गव्हाचे बाजारभाव एक हजार आठशे पन्नास ते दोन हजार दोनशे, आवक एकोणऐंशी. ज्वारी हायब्रीड बाजारभाव आहेत चौदाशे पन्नास ते सोळाशे, आवक तीन. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजच्या बाजारभावाचा लाभ घ्या. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.